हाय मित्रांनो, कसे तुम्ही सगळे? आज तुम्ही ॲब्सोल्युटली फाईन असाल. मी तुमचा लाडका प्रफुल्ल जाधव घेऊन आलो व्लॉग. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे शर्यत बघायला धामणगावला. तर पूर्ण शर्यती तुम्हाला दाखवीन आणि काय ती धमाल मस्ती असेल ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर जाऊया, let's go. मित्रांनो, आपण आता चेतनच्या घरी आलो आहे. आईची अजून तयारी झालेली नाही, त्याची आपण वाट बघतो. तर मित्रांनो, चेतनची तयारी झालेली आहे. तर आता आपण निघूया धामणगावला. गेलो बघ, हा दाखव ना. प्रफुल्ल जाधव. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आता धामणगावला पैट्यावर. तर चेतन पण इथं आहे. चेतन बघू शकता तुम्ही. आणि जाऊया पुढं. बैल आलं बघ. मित्रांनो, खूप बैलगाड्या तिथं तुम्ही पाहू शकताय बघा. खूप अशी मजा येणार आहे मित्रांनो. तर व्लॉग तुम्ही कुठे स्किप करू नका, पूर्ण पहा आणि मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. चला.
तर मित्रांनो, आपण चाललोय आता दुसऱ्या साईडला चाललोय आता आम्ही. चल चल चल.
काका तेव्हा संध्याकाळी लागली.
तर मित्रांनो, आपण आता आलो उंच एकदम. बघू शकता आमच्या पाठीमागे तलाव पण आहे. इथून एकदम परफेक्ट दिसतोय बघा, एकदम परफेक्ट सगळा.
सटकलास ना.
मागं सटकलो, मागं सटकलो तर गेलो डायरेक्ट खाली तलावामध्ये डायरेक्ट. आणि आमचे गावचे गुरुनाथ पाटील आम्हाला भेटलेले आहेत. गुरुनाथ पाटील इथे यांची उपस्थिती. खूप खूप मोठे फॅन शर्तींचे गुरुनाथ पाटील. आमचे गावचे लक्ष्मण
बैलाचं शूटिंग काढतो का तुझी?
भेटलेले इथे बघा. ए इकडं बघ, खूप मोठे फॅन शर्तींचे इकडे भेटले आम्हाला.
ते तू गेला ठोकला काय?
काही नाही. चांगला काम करतो, चांगला काम करतो. समाजसेवा. लय टफ झाली, लय टफ झाली आई. अरे.
तर मित्रांनो, शर्यती बघून आपल्याला झालेले आहेत, तर आता आपण जाऊया घरी. त्याआधी काहीतरी खाऊ आपण, मग जाऊ घरी. तर चला, आपण आता काहीतरी थंडा थंडा पिऊ काहीतरी. असं एक वाला दे ना एक. कितीला आहे?
बघा, जेवढे पण बैलगाडा मालक आहेत, ज्यांच्या गाड्या पेंडिंग मध्ये राहतील त्यांना बुधवारी गाड्या हाकलाव्या लागतील, त्या पण 12च्या आत, नाहीतर आपल्याला इथे कुठल्याही प्रकारे बक्षीस दिला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे.
30 रुपये. हा, दोन द्या.
तुमची
हा टाका.
ज्ञानेश्वर सर वाकडे एलकुंदे रोहन यांचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवस लाख लाख शुभेच्छा कपिल भाऊ धामणगाव यांच्याकडून आलेल्या आहेत. तसेच निखिल भंडारे यांच्याकडे सुद्धा एलकुंदे यांना वाढदिवस लाख लाख शुभेच्छा आहेत.
जाम असा भारी ज्यूस, जाम भारी वाटला पिऊन. ताण पण लागली होती, त्यात या भेटला. चेतन बोलला या भारी लागतो म्हणून आपण घेतला. एन्जॉय. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो आमच्या गाडीजवळ. तर आता आम्ही जाऊ घरी. तर व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट्स करून, आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया लवकरच न्यू व्लॉगमध्ये. चला बाय, टेक केअर.